So hey guys, welcome to my channel. माझ्या चॅनलचं नाव तुम्हाला माहितीच आहे, अंकिता मसारकर.
अंकिता मसाळकर.
तर आम्ही आता चाललोय फिरायला, तर मी तुम्हाला दाखवते. आम्ही चाललोय मुंबईला.
कुठं चाललो आता? मुंबई.
मुंबईला म्हणजे आपल्या इथं दादरला आम्ही चैत्यभूमीला चाललोय, तर मी तुम्हाला दाखवते. आणि मी एंगेजमेंटचा ब्लॉग काढणार होते, पण एंगेजमेंटचा ब्लॉग काढला नाही. तर आपण भेटू नंतर, तुम्हाला दाखवते. बाय.
आम्ही आता निघालोय जायला. आता
तो कसं दिसतंय ना चष्मा कसं दिसतंय. दादू दाखव दाखव दादू, हाय कर दादू, हाय हाय कर ना, हाय हाय.
कसं ऐका दादू काय ना हाय बाय ना कराना झाले. आता आम्हाला स्टेशन
आम्ही चालले आता स्टेशनला. ऊन बघ किती ऊन बघ जरा, ऊन बघ.
उन्हामध्ये तापलो, आता गोळा बनणार आहे आता आमचा. तिथं थांबलोय ते एटीएम मध्ये पैसे घ्यायला थोडं. तर इथून काका पण येत आहे म्हणून थांबलोय थोडा वेळ. तर गाईज आता आम्ही स्कायवॉक वरती आहे, आता चाललोय स्टेशनच्या इथं.
आता तोंड बघा.
हिचं तोंड बघा काही कशी दिसती कॉमेंट मध्ये सांगा जरा.
दादू दादू
दादू बघा किंग खान टी शर्ट आहे, तुम्हाला दाखवतो थोड्या वेळ. काय आम्ही आता स्टेशन वरती पोहोचलेलो आहे. तर आता दाखवतो तुम्हाला सगळं इकडचं सगळं दाखवतो.
स्कायवॉक वरती आहे आम्ही,
ही बघा पारुशी कशी दिसते.
स्कायवॉक वरती आहे आम्ही.
चला तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. Okay bye.
आम्ही आता इथे उभा आहे. कोणत्या ट्रेनने जाणार आहे? मेट्रो का?
आपल्याला माहित नाही, आपल्याला एवढं बघा स्टिंग बघा, मुलगी बघा स्टिंग प्यायला लागली आजकालचे.
स्टिंग घेतली.
तर आता थोड्या वेळ तर
ट्रेन येईल, आपण भेटू. काहीच आम्ही आता ट्रेन मध्ये बसलोय इथे. इथं खूप गर्दी म्हणून व्हिडिओ काढता येत नाहीये, गर्दी आहे. तर मी ब्लॉग नाही काढत आता, डायरेक्ट तिकडे गेल्यावर आपण भेटूया, तुम्हाला दाखवते. कारण ट्रेन मध्ये खूप गर्दी आहे म्हणून व्हिडिओ काढता येत नाही आणि सगळे तोंडाकडे बघताय म्हणून समजत नाही. तर तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवते. हा ना, हा ना, बाय.
तर काय तिथं ट्रेन मध्ये बसून खूप कंटाळा आला. आता कुर्ल्यालाच आहे, किती वेळ झाला आता इथं ते ट्रेन मध्ये. तर हिला तर हिला बघा किती कंटाळा आलाय, हिला उलटी सारखं होतंय.
आम्ही खूप वेळ पासून बसून आहे.
दादूचा बिचारा काय फोन मध्येच आहे झोपला. ही पण इथं बसली आहे.
आम्ही त्रासलो आहे खूप खरंच.
ओके
माहिती नाही कधी येणार आहे मुंबई.
हा मुंबई आली तर चांगलीच आहे, नाही तर घरीतूनच चलते बनव घरी. चला तुम्ही हा
त्रास होतोय ना.
उलटी जैसा हो रहा है
तू काय करती?
मैं तो फोटो निकाल रही हूँ
कोणाचे?
इनके.
भीड़ में ना, मुझे ना उल्टी जैसे होता है.
जैसे आप देख सकते हैं, ये दोनों बैठे हैं आगे.
हा आता कुठे आहे का आपण?
ये है हमारा ब्लॉगर.
आपण कुठे आहे आता?
कुर्ला.
तुलाच नाही माहिती कुठे आपण आता. तर तुम्हाला भेटल्यानंतर सांगतो आता.
नंतर ना माझी हालत बघ कशी खराब आहे.
बाय.
अच्छा हो,
आम्ही कुठे गेलो ना, पहिला मम्मी चारते मग पाण्याची बॉटल.
मग पाठवते.
पाणी तर आहे आपल्याकडे.
पाणी आहे इथे, तुला लागेल तर ती. आपण उतरल्यावर काही खाऊन घेऊ.
काय खायचं? तू काय खाणार?
मला चॉकलेट्स आवडते.
तुला काय खाणार? जेवण जेवणार काय तू?
जेवणार नॉनव्हेज नाही आवडत मला,
का ग? बघा, ही मुलीला नॉनव्हेज नाही आवडत.
आवडतच नाही मला, जास्त खातच नाही आहे. मला साधं आवडते.
मला आवड
मला आवडतो नॉनव्हेज, चिकन ते पण चिकन, ते चिकन फ्राय असतं ना ते वाले आवडतं मला लय.
व्हेरी गुड. खायचं तसंच आवडते कोणाला पण.
ते आम्ही घरी बनवतच असतो.
कबाब,
पिंकी आहे ना, बनवतच असतो.
हो, तिला बनवता येते ना सगळं.
कबाब पाव. आम्ही कबाब पाव बनवले. तुम्ही बघितलेला का व्हिडिओ?
काय माहिती नाही, माझ्या लक्षात नाही आलं.
हा
कधी पोहोचल असं झालं
मी पण नाही विचारलं.
काय?
हा ना.
तर गाईज, आम्ही आता दादर स्टेशनला पोहोचलेलो आहे आणि आता चाललोय चैत्यभूमीला.
आम्ही खूप थकलोय आणि खूप म्हणजे खूप. मला आता चक्कर सारखं होत आहे.
खूप हा, बस इथं
काय करू असं.
बस. आता आम्ही स्काय वॉक वरती आहे बघा. तर तुम्हाला तिथं गेल्यावर दाखवतो.
बाय. हे दाखवतो ना मार्केट.
हम्म मोठं आहे लय, लय मोठं आहे.
गर्दी पण किती.
गर्दी. काय, आम्ही आता इथं चाललोय सरळ सरळ. आता पहिले आता खायचं, मग जायचं तिथं. ते बघा, हे
आंबट आहे हा, आंबट आहे,
छान आहे.
हे काय घेत, हे काय आहे?
खाऊन बघ.
काय नेमकं मला कळा जरा.
हम्म, पण टेस्टी आहे.
ते चांगलं आहे ना.
हम्म, छान वाटतंय.
चला तुम्हाला दाखवतो नंतरून.
हाय प्राक्षा.
आम्ही वडापाव खातो.
सर्वच खात आहे.
सगळं खाऊन झालेलं आहे. आता चहा पितोय. तर चहा प्यायला तर सगळे चालताय. तर तुम्हाला दाखवतो कसं. अरे बहिणी इथं खाताय, ताईचं झालंय.
ते त्यांच्या हातात आहे दादाच्या.
प्राक्षा हाय कर, हाय हाय कर. काय नाही बोलायचं. हे बघा, हे बघा, हे काय पितीये, काय पितीये?
Cold drink.
कोण कोणी घेतली? दादू भाई.
दादू आहे.
दादू भाई काय लिहिलंय बघू. किंग खान. बघा दादू आमचा किती मोठा फॅन आहे किंग खानचा.
चला
आता आता जायचं कुठे जायचं आता?
आता जायचं, चाय पिऊ मग जाऊ आपण.
घरी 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 जायचं आता?
हा चाय पिऊ, चाय चाय पिऊ.
नाही तिकडे नाही जायचं का?
तर चहा प्यायचा तुम्हाला दाखवू.
आम्ही फक्त हे खाल्लं,
इथं सगळे चहा प्यायला उभे.
पाण्याची बॉटल, एक वडापाव आणि
तर नंतर जायचं प्रेमाचा चहा ते लोक प्यायला. तू काय खाती दीदी?
टरबूज खाते आहे मी.
अरे बघ, इथं चहा पिताय सगळेजण आणि ते दोघं तिथं उभे उभे म्हणजे बसले. काय करताय काय माहिती. काय काय ते काय काय
पायनॅपल, पपया, वॉटरमेलन.
कधी खाते बघा ही. <laughs> हसली खाता खाता. हरवला
दादर को.
कोण हरवलं का?
मामा.
मामा कुठे गेले मामा?
अरे है ना रे मैडम, बता के क्या है?
ए, ते होते.
मुझे कुछ पता नहीं थी वो यहाँ पे क्या क्या
अरे मा मा अरे मामा तिथं उभे.
हाँ, कुठून आले तुझे?
हे बघा, हे बघा. कुठे आहे?
कुठून आले मामा?
खाऊ दे त्याला, खाऊ दे.
तू इथं का बसली खाली?
आम्ही त्यांना इथं बघतो आणि ते कुठं इथं आपल्याला वाटलं हरवले.
असं होऊ नाही शकत मित्रांनो, मामा कधी हरवणार नाही, मामा हरवणार.
फोटो आला मामा.
ए आता जायचं तिकडं जुहू चौपाटीला.
त्यांचं तर होऊ दे.
आल्यामुळे आता तुम्ही आली आहे इथं आलोय.
आलोय आम्ही आता इथे.
त्या समोरच्या साईडला झूम करून दाखवतो, तिथे समोरच आहे. आता आम्ही चाललो तर तुम्हाला तिथे गेल्यावर दाखवतो. आता इथं आलेलो आहे, त्या बघा समोरच आहे, त्याचा गेट आहे ड्रेस. आता आम्ही जातोच आणि दाखवतो तुम्हाला कसं आहे ते तिकडचं.
ते नसते चौदा एप्रिलला, सहा डिसेंबरला.
समोरच आहे.
इथं जागा नसते उभा राहायला, सगळं भरत, जागा नसते उभा राहायला.
कुठं द्राक्षा? इकडे बाय, इकडे बाय. तुम्ही बघा समोरचा व्ह्यू कसा आहे, किती छान आहे इथं दिसतं. तर इथं दाखवतो आता, चला.
गाईज, आम्ही आता इथं आलोय, तुम्हाला मी दाखवते. हे बघा किती भारी वाटते.
बापरे,
आणि मी फर्स्ट टाइमच आली इकडे. बघा किती छान वाटतंय, पण खूप घाण केलंय लोकांनी इकडे.
ए माझा काढ ना फोटो.
काम चालू इथं चौदा एप्रिलचं काम.
काही लोकांना कळत नाही की
हे बघ किती भारी वाटतं. सोना, आपण झेंडा घेऊन जावा का एक?
हा घ्या ना. तेव्हा तिकडे समोरचा तो
आम्ही आता आतमध्ये जातो, सगळं बघते. फर्स्ट टाइम आले, एकदम छान वाटतंय इकडे, है ना सोनू?
तुम्हाला दाखवतो नंतर. हम्म तेव्हा तिथं तिथं दाखवतो, ते दाखव.
किती भारी वाटतंय ना,
तेव्हा
बापरे, कावडा.
किती छान वाटतंय ना.
ए माझा फोटो काढशील ना का? तो देवाला इथं सगळं दुकान आहे बाबासाहेबांचे.
हा, ते सगळं भेटतं तिथे. तर आता आम्ही जातो, तर मी भेटते तुम्हाला थोड्या वेळाने. बाय. सरक दादू. हे बघा
ए, तिथं पण जाऊ आपण नंतर.
किती भारी वाटतंय ना.
फोटो एक नंबर येत आहे इकडून.
माझा काय
काढू ना आपण व्हिडिओज वगैरे काढू ना. म्हणजे खाली जाऊ, पण पहिला इथे जाऊ आतमध्ये.
तिथं जाऊ. हे बघ तिकडे जाऊ. अनु
किती छान आहे ना.
हम्म व्ह्यू खूप छान येत आहे.
अनु
इथे काढ फोटो आता.
आणि मी फर्स्ट टाइम आली आहे
मी पण.
मी सेकंड टाइम.
इथेच राहत असताना पण.
लहानपणी आलेलो एकदा.
कसं आहे दादू, कसं आहे?
अच्छे.
अच्छा आहे ना.
खाली पण जाऊ शकतो.
तिथे कसं
बघा काही
काय
आतमध्ये फोटो काढणं अलाउड नव्हतं.
तिथं फोटो काढून नव्हते ते देत. आता बाहेर आलो, बाहेर फोटो काढले.
आता आम्ही चाललोय बाहेर.
आता बाहेर चाललेलो तर बाहेर आता तिथं जाऊन मस्त रील्स काढणार आणि हे लोक रील्स काढील. कॅमेरामॅन तर मीच आहे आणि जाईन मस्त. हे बघा,
पुस्तक बघू दे.
हे बघा, हे बघा बाबासाहेबांची किती मस्त मूर्ती. हम्म?
पुस्तक बघ ना हे. हे बघ, हे पुस्तक दाखव.
गौतम बुद्ध कुठलं गौतम बुद्धांची मूर्ती फोटो बघा किती मूर्ती पण आहे.
कोणतं पाहिजे होतं रे मला?
काय घेती
लॉकेट पाहिजे मला.
लॉकेज मध्ये लॉकेट वरती असतो, ते लॉकेज वरती असतात ते. हे बघ गौतम बुद्धांची किती मोठी मूर्ती मित्रांनो.
हे माहिती ना आपल्याला भेटलेलं रॅली मध्ये?
हाय फेटा आहे ना, हाय आमच्याकडे फेटा.
रैली में मिला था हमें वो, हम सबने लिया था.
हम्म हे बघा झेंडे बघा किती मस्त आहे. झेंडे तर बघ किती विसरून तुमच्या गाडीला लावायला असा बाबासाहेबांच्या तो तसा.
हे लॉकेट हे एवढेच आहेत का असे?
बघा हे असे लॉकेट आहेत, किती मस्त आहे बघा. तर बघा ही पण माझ्या बरोबर चढली.
अजून वरती नाही जाऊ शकत.
या ना इथे या,
ए, या सोनू, मला व्हिडिओ काढायचा आहे.
चल खाली जाऊ, चल चल.
खाली
दादू पण आला ते तिथं अंकिता खाली.
मला पाडशील नको.
चला मी चाललो तिथं, रुक जा.
हा चल.
चलो हे हे इथं अंकिता इथं आहे. ए प्राक्षा, अ प्राक्षा इथं बघ ना का तू इथं हाय तर कर, हाय तर कर इथं बघून, हाय तर बघ, हाय कर, हाय आता हाय कर.
याच्याकडे बघ, याच्याकडे बघ, इकडे बघ ना कॅमेरा कॅमेराकडे.
नाही करायचं जा. इथून बघ किती छान दिसतंय बघा.
छान आहे ना?
आणि मी हे पुस्तक घेतलं,
किती छान दिसतंय. हे बघा, हिने हे पुस्तक घेतलं. काय आहे कुठलं?
माझी आत्मकथा.
माझी आत्मकथा.
मला घ्यायचंच होतं. आणि
हा बाबासाहेबांची.
अच्छा
ते लिहिलंय तसं त्याच्यावर. हे बघा इथं कसं आहे, हे बघा. हाय
दादू पकड, मला व्हिडिओ काढायचा. गाईज गाईज मी आता व्हिडिओ काढते, आपण भेटतो थोड्या वेळात.
चल तिकडे जाऊ. आम्ही कुठं चाललोय बघा आता, कसं चाललोय आम्ही बघा दगडां दगडांवर.
फोन खिशात ठेव,
मी तर पूर्ण सावधानी आहे,
नीट फोन पकड ना सोनू.
तू आहे पुढं, मला जाऊ दे.
नको जाऊ, नको जाऊ पुढे, नको जाऊ बाबा.
तर बघा गाईज किती मस्त व्ह्यू आहे इथं. ए इकडे जायचं वर, तिथं तिथं चांगली आहे ना व्हिडिओ. बघा तिथं. हा चला ना तिथं जाऊ. ए चल तिकडे चल, इथं नको.
वरून वरून काढू,
हा चला.
वर काढू.
तर गाईज आता हिचा फोटो काढायचा आहे, तर आपण भेटूया नंतर. बाय. आणि करून दे ना.
तर गाईज आम्ही आता आत्ताच आलो, हे बघा. आणि आता आम्ही चाललो इथे, बघतो काय बसण्यासारखं काय आहे का, जाणार आहे. आणि तर लोकांनी एवढी घाण करून ठेवली आहे, बापरे.
नमकी
हो. आणि हे घेतलं, सगळ्यांनी घेतलं, सोनूने घेतलं, दादूने घेतलं.
इथं आता आम्ही इथं आलेलो आहे. तर इकडचं बघ कसं व्ह्यू बघा, इकडचं किती छान आहे बघा.
काकांचा फोटो काढ. काका कसे उभा आहे काका दाखव.
बघा हे काका, काकांचा चेहराच नाही दिसत आहे मग. हा आता दिसला काकांचा चेहरा. एक आता इथं खाली चाललोय ते घोडे बिडे पाहायला, असे बघायला चाललेलो आम्ही सगळे.
येतील, चला चला. कितने काय
काय घेते, काय घेते,
आपल्याला केळे पाहिजे.
किती भारी भारी यार इकडे.
खायते का? दहा रुपयाचे घे, दे मी देते, जा घे जा. ए आण आण
क्या है ये? ये क्या है?
आण, ऐक ना, घोड्यावरती बसायचं होतं, हे बघ घोड्यावर बसायचंय.
शेंगा आहे.
उधर रुको.
हे बघा तिथं घोडे बघा, या घोड्यावर जाऊ. चला तुम्हाला दाखवतो कसं आहे. कैरी खातोय आणि ही पण बघा कैरी खाती, दादू पण कैरी खातो. हं या पोलीसची गाडी इथं लहान मुलांची. घोडा घोडा किती? हा पन्नास ला आहे, पन्नास रुपये घोड्याची रांग.
ना ना
हो.
पप्पा पप्पा कुठे गेले?
ए भाई घोड़े बैठेगा क्या?
काका बघ किती लांब गेले.
घोड़े पे प्राची प्राची पाय प्राची
आता मी कैरी खातो. कैरी एवढी मस्त आहे ना, आंबट एकदम. मसाला लावला त्याच्यावर. बघा नाही चणे पण काय फोटो काढायचे, फोटोचे असे फ्रेम बनवून देतात, करून देतात बघा. घोडा बुक झालेला आहे, घोडा बुक झालेला आहे मित्रांनो. काका बघा कुठे गेलेले.
सोड ना. पप्पाची चप्पल फसली,
काकांची चप्पल फसलेली. जाऊ मी जाऊ जाऊन येऊ.
चप्पल चिखलामध्ये फसली.
काकांची चप्पल इथं फसलेली. काका आले बिन चपलीचे. इथं खूप चिखल आहे बघा. आता काका चालले वापिस तिथं. तुम्हाला आता सगळं दाखवतो या. प्राक्षा बघा कुठं बसली. गाडीमध्ये बसली. प्राक्षांनी नवीन गाडी घेतली आता.
राक्षू
प्राक्षांनी नवीन गाडी घेतली बघा.
थांब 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 थांब
अरे मला का
हा
सांग ना आता असं का? कुठे चालले दादू? कुठे चाललो? आम्ही चाललो आता सीएसटी ला. तर आता ट्रेन मध्ये आता सीएसटी ला चाललोय. तर बघा ही हिला काय झालं काय माहिती,
माझ्याकडे तो कॅमेरामध्ये बघत नाही.
हिला काय झालं काय माहिती.
काय करत आहे तू?
हा काय
तोंडातून टाकून टाकून तुला बरं नाहीये,
बरं नाही तिला, बरं वाटते ट्रेन मध्ये उलट्या होत आहे.
बरं नाही मला वॉमिटिंग करणार आहे मी आता. तो असा व्हिडिओ काढत राहशील
तिचा व्हिडिओ काढतो ना उलटी काढताना.
किती लांब आहे?
अरे काय झालं
जवळच आहे.
काय झालं?
नाही
आता आलोय. कुठे आलो आपण?
सीएसटी ला
सीएसटी ला आलो आपण आम्ही आता. आता इथून कुठं
उतरायचा कंटाळा आलाय.
उतरायचा कंटाळा आलाय बोलती. आता आता भेटूया नंतर, बाय.
चला भेटू नंतर भेटू.
तर गाईज आम्ही आता पोहोचलेलो आहे गेट ऑफ इंडिया इथं.
चलिये, कंटाळा आलाय खूप बाबा.
इथं आलाय, तिथं पोहोचलेलो आहे आम्ही आता.
जवळून काढूया.
ताजमहल हॉटेल ते बघा तिथं गाईज. आणि हा gate of India, Taj Mahal hotel, Shivaji महाराजांची स्मारक आहे. तर तिथं खूप बघण्यासारखं आहे बघा मुंबईला. तर हे बघा हिजे हिजे पाय खूप दुखायला लागले आणि हिला कंटाळा आलाय.
रुको ना यार, थक ना हम.
तर बघा इथं तोंड बघा, तोंड बघा एकदा. काय आता गेट ऑफ इंडियाची इथं पोहोचलेलो आहे.
सोनू, माझा फोटो काढून देतो इथे.
तर इथं पल्लवी दिदी आहे. काय बोलती?
माझा फोटो काढून द्या.
का काम बरं, काम बरं.
का काऊन नाही?
तर ते बघा तिथं ताजमहल हॉटेल आहे. आणि इथं दादूची बघा काय चाललंय, लहान मुलांबरोबर लय मस्ती करतो हा. ही मारती त्याला ले लय मारती.
पाचशे सेल्फी काढून ना.
इथे कोणी काढूनच नाही तिथे फोटो आपले.
काढून दे.
दे मी काढतो ना, दे दे का जरा.
काढ, तुझ्या फोन मध्ये काढ.
आता उद्या ते झाला पाहिजे. जवळ ये ना, जवळ ये, घेता येते ना, जवळ चालू.
हे आलं पाहिजे, थांब.
हे बघा.
चल ये, चल सोनू.
जवळ ये.